नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. khagol shastra आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये जून 2024 मधील खगोलीय घटनांची माहिती बघूया. 3 जूनला तुम्हाला ग्रहांची परेड बघायला मिळू शकते. सूर्योदयाच्या आधी पूर्वेला शनी ग्रह दिसेल, त्यानंतर नेपच्यून. नेपच्यून ग्रह बायनॅक्युलर किंवा टेलिस्कोपमधूनच दिसेल. शनी आणि नेपच्यूनच्या नंतर मंगळ, चंद्र, बुध आणि गुरु एका मागोमाग एक असे ग्रह दिसतील. सूर्योदयापर्यंत ही ग्रहांची परेड दिसेल. 20 जूनला दक्षिणायनाची सुरुवात आहे. या तारखेला सूर्य सर्वात जास्त उत्तरेकडे असेल, तिथून तो दक्षिणेकडे सरकताना दिसतो. उत्तर गोलार्धात थंडीची सुरुवात आणि दिवस लहान व रात्र मोठी होत जाईल. याउलट दक्षिण गोलार्धात उन्हाळ्याची सुरुवात आणि दिवस मोठा व रात्र लहान होत जाईल. 30 जूनला शनी ग्रह वक्री होणार आहे. 4 महिन्यानंतर 10 नोव्हेंबर रोजी शनी परत मार्गी होईल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.